Bigg boss मराठीच्या घरात आता नवा हंगामा पाहायला मिळणार आहे. nikki tamboliने घरात रागाच्या भरात तोडफोड केल्याचं दिसून येतोय. तिने काचेची वस्तू फोडली आहे. तुम्हाला वाटलं असेल की निकीचं भांडण आर्याशी झालंय, तर नाही, निकीचा वाद रंगलाय तो वैभव आणि ॲरिनासोबत. निकीने पुन्हा एकदा ॲरिनाला डिवचलंय. ती आपल्या ग्रुपमध्ये कधी नव्हतीच असं म्हणत ती तिला हिडीस तुडीसची वागणूक देत असते. यावेळी वैभव तिची बाजू घेतो आणि निकीला धमकावतो. यावेळी रागाच्या भरात तू का मध्ये बोलतोस, तू का मध्ये बोलतोस असे म्हणत निकी काचेच्या वस्तूची तोडफोड करते. तिला अरबाज सांभाळताना आपल्याला दिसेल. पण बिग बॉसच्या घरात तोडफोड केल्यावर शिक्षाही भोगावीच लागते. आता bigg boss निकीला शिक्षा करणार की नाही, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच एपिसोड अपडेटसाठी SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.